करवाढी विरोधात म्हसवडमध्ये हॉटेल आणि बार चालकांचा संप. राज्य सरकारने वाढवलेल्या कराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांनी सरकारच्या कर धोरणांविरोधात एकजुटीनं आवाज उठवला आहे. Indian Hotel and Restaurant Association आणि इतर संबंधित संघटनांनी सोमवार 14 जुलै 2025 रोजी म्हसवड शहरातील सर्व बार, परमिट रूम आणि रेस्टॉरंटमधील मद्यसेवा पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे म्हसवड व परिसरातील ग्राहकांसोबतच महसूल यंत्रणेलाही मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माण तालुक्यातील म्हसवड येथील सर्व बार चालकांनी सरकारच्या करवाढी विरोधात संताप व्यक्त केला. एका वर्षापेक्षा कमी कालावधीत दारूवरील मूल्यवर्धित कर 5% वरून थेट 10% वाढवण्यात आला. यानंतर आर्थिक वर्ष 2025-26 साठी परवाना शुल्कात 15% वाढ झाली. आता उत्पादन शुल्कात 60% वाढ झाल्यानं बार चालवणं कठीण झालं असल्याची प्रतिक्रिया म्हसवड शहर बार चालकांनी बोलताना व्यक्त केली. म्हसवड शहरातील 7 ते 8 बार मालकांनी संपावर जाण्याची भूमिका घेतली होती. यामध्ये म्हसवड आणि आसपासच्या परिसरातील बारचाही समावेश आहे. महाराष्ट्रातील माण तालुक्यात व म्हसवड शहरात हॉस्पिटॅलिटी क्षेत्र आधीच विविध अडचणींमध्ये आहे. अशा वेळी ते करवाढीचे निर्णय म्हणजे सरळ सरळ अन्याय आहे. हे आंदोलन आमचा सामूहिक आक्रोश असून सरकारने ही करवाढ मागे घ्यावी आणि रोजगार, आर्थिक स्थैर्य आणि व्यवसाय सुलभतेचा विचार करावा, अशी ठाम मागणी म्हसवड बार चालकांनी केली आहे. राज्य शासनाने केलेली ही वाढ म्हणजे सुनामी असल्याचं या म्हसवड बार चालकांचं म्हणणं आहे. या करवाढीमुळे अनेक व्यवसाय आणि हजारो नोकऱ्या संकटात आल्याचं त्यांनी म्हटलंय. या बंदला म्हसवड शहरातील हॉटेल व बार संघटनांचा एकमुखी पाठिंबा आहे. सरकारकडून हॉस्पिटॅलिटी क्षेत्रावर वारंवार लादण्यात येणाऱ्या करांमुळे संपूर्ण उद्योग संकटात सापडलाय. राज्य सरकारने या मुद्द्यावर तात्काळ गांभीर्याने विचार करून योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा हॉटेल उद्योगातील असंतोष आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.